Baba Hanumanji ko Pranam, Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam, parmatma ek.
परमपूज्य parmatmaek सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे ही आजची पंधरवाडी charcha baithak खोसे भाऊ यांच्या इथे सुरू झाली आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची आई वाराणसी उपस्थित आहे, त्या आईला माझा प्रणाम. इथं बसलेले सेवक सेव सेवक सेवकिनी आणि अध्यक्ष भाऊ निकोरे भाऊ यांना माझा नमस्कार. वैद्य भाऊ यांना माझा नमस्कार. ठाकरे काकाजी यांना माझा नमस्कार. आणि इथं बसलेले सेवक सेवकिनी बाळगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार. माझी आज खूप इच्छा होती की मला उभं केलं पाहिजे म्हणून, की भगवंतानं खरंच माझी इच्छा पूर्ण केली. माझ्याकडे धंदा आहे म्हशीचं, म्हणजे छोटासाच आहे. तर मी लवकर उठते पाच वाजता, तर आमची दूध साडेपाच वाजेपर्यंत लावून होऊन जाते. तर मी आधी उठते, भांडे वगैरे घासले आणि झाडू वगैरे मारला. माझे पती झोपलेच होते. मला म्हणते गेटपाशी जा आणि बघ बरं म्हणते कुत्रा आला आहे म्हणते गेटपाशी. मी पाहायला गेली पण मला दिसलं नाही. मला माहीत नाही आता हे दोन महिने झाले का दीड महिने झाली गोष्ट माझ्याकडे घटना घडली होती. वैद्यताईंनी सांगितली होती, ते माझ्याकडली गोष्ट होती, ते वैद्यताईंनी सांगितली होती. तर बघा माझ्याकडले चार वाजता आले, म्हशी पा पाहायला गेलते. त्यांना सवय आहे चार वाजता घरी येऊन चाय प्यायचा. तर ते माझ्या घरी म्हणजे घरी आले आणि त्यांना रस्त्यामध्ये एक कुत्रं दिसलं. ते कुत्रं म्हणजे असं होतं की दिसण्याला एक म्हणजे वेगळंच होतं. पण कधी कधी असं राहते आपण ओळखू नाही शकत भगवंताच्या कोण्या रूपामध्ये कुठे परमेश्वर आपलं रूप दाखवते, पण आपण ते ओळखू शकत नाही. ते त्यांच्या पाठीमागे मागे मागे घरी आले आणि गेटपाशी थांबले. तो कुत्रंसुद्धा थांबला गेटपाशी. आणि मी वरतच होती उभी आणि वैद्यताईसुद्धा उभी तिथंच होत्या. ते जसे दूर जायला लागले तसेच ते मागं मागं कुत्रं त्यांच्या मागं मागं जायचा नाही यायचा. तर मला म्हणते माझ्याकडले तू वरता आहे म्हणते, एक पोळी असेल तर आण बरं म्हणते. तर माझ्याकडे त्या दिवशी अर्धीच पोळी होती. अर्धी पोळी मी खाली आणली आणि त्या कुत्र्याला दिली, तर खाल्ली. तर मी कशी म्हणते चला म्हणतो चाय मांडतो, चाय पिऊन घ्या म्हणतो, ते चाललं जाईल म्हणतो कुत्रं. आता मला असं वाटायचं की मी किरायाच्या घरी राहतो, ती घरमालकीन थोडीशी वेगळीच आहे, थोडी नसर नसर करणेवाली. तर म्हटलं कुत्रं की तुम्ही वरतं घ्या तर ते फालतूचे अजून काही पण बोलेल म्हटलं. मी वरतं गेली, माझ्याकडले तिथंच उभे होते गेटपाशी, गेटाची कडी लावून दिली. आणि हे जशी कडी खोलली, हे जसे आता वरतं यायला लागलं तर ते कुत्रंसुद्धा त्यांच्या मागे यायला लागले. यांनी पटकन कडी लावली. माझी एकच चूक झाली परमेश्वरा, मी म्हटलं तुम्ही लवकर या म्हटलं, कडी लावून द्या म्हणलं, फालतू म्हणलं ते घर मालकीन चिल्लावून म्हणलं. तर यांनी कडी लावली आणि वरता आले. अर्धा तास झाले असेल बहुतेक करून ते कुत्रं तिथंच गेटपाशीच उभं होतं. चाय पेले, मी बाहेर निघून बाहेर निघले आणि पाहिलं की म्हटलं हे कुत्रं गेलं असेल बा म्हटलं, तर नाही गेलं, तिथच्या तिथंच तो फिरत होता.
त्याच्यानंतर तो पाय पाय झाला आणि तो माझ्याकडे असा पाहत होता डोळे काढून. मी म्हटलं, म्हणजे त्याची इच्छा होती की वरतं यायचं बा, पण मी पाय पाय झाली. म्हणलं, मी त्याला असं म्हटलं, जा मग कुत्रे म्हणतो आणखी. तर ते गेला, मग नंतर गेलं वाटते आणि माझ्याकडले चालले गेले म्हशीकडे. आता ह्या तीन दिवसातली गोष्ट अशी झाली की त्यांना भगवंतांना जागृती दिली. पहा म्हणे, मी जेव्हा आलो होतो तुझ्याकडे म्हणे, तू मला रस्त्यावर पोळी दिली म्हणे, आणि पण मला आतमध्ये नाही घेतलं म्हणे, मला आतमध्ये घ्यायला पाहिजे नव्हतं म्हणे आणि बघायला पाहिजे नव्हतं म्हणे, मी त्या घरामध्ये का करतो बा म्हणून. तर बघा, एवढी चूक झाली. कधी कधी आपण परमेश्वराला नाही समजू शकत आणि नाही त्यांना जाणू शकत. खरंच आहे. तर मी भगवंताला मनापासून क्षमा मागतो, कारण की ते रूप तुमचं होतं बाबा. खरंच मी समजू नाही शकली बाबा. आणि ती जागृती दोन महिन्यातली गोष्ट ती आज तुम्ही तीन दिवस झाले दाखवली. तू मला रस्त्यावर ठेवलं म्हणे, पोळी दिली म्हणे, पण मला आतमध्ये नाही घेतलं म्हणे आणि मला बघायला पाहिजे नव्हतं म्हणे, मी का करतो बा म्हणून. खरंच चूक झाली परमेश्वरा, तुम्हाला नाही समजू शकली, त्याची मी क्षमा मागतो. आणि मला माझा मुलगा आता दहावीत आहे, त्याला लकडगंजचं सेंटर भेटलं बाबा. एक तारखेपासून पेपर आहे त्याच्यावाले, त्याचा अभ्यास करून घेणेवाले तुम्ही आहे बाबा, त्याला सबुद्धी देणेवाले सुद्धा तुम्ही आहे. माझ्या प या परिवाराच्या हातून, माझ्या हातून, माझ्या पती परमेश्वराच्या हातून, मुलाच्या हातून काही चुका झाल्या असताना कर्म करतो आहे परमेश्वरा, चुकतो, त्याची मला भगवान माझी क्षमा करा आणि सद्गुरू मानदेव जिंदीची क्षमा करा, वाराणसी सुद्धा क्षमा करा. आणि इथं बसलेले सेवक सेवकिनी बाळगोपाळ सगळ्यांना माझा नमस्कार.